नमस्कार, मी दीपा बाणे, news marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. अमळनेरातील गांधलीपुरा भागात चोरीछुपे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकत देहविक्री करणाऱ्या महिला व ग्राहकांना अटक केली आहे. यात पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमळनेरातील गांधलीपुरा भागात चोरीछुपे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकत देहविक्री करणाऱ्या महिला व ग्राहकांना अटक केली आहे. पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत असे की गांधलीपुरा परिसरात देहविक्री व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांना प्राप्त होत होत्या. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या नेतृत्वात खासगी वाहनातून येऊन छापा टाकण्यात आला. वेगवेगळ्या घरांमध्ये चालणारा वेश्या व्यवसाय उघड झाला. डीवायएसपी विनायक कोते यांची परवानगी घेऊन ही कारवाई पार पाडली. यामध्ये पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, नामदेव बोरकर, समाधान गायकवाड, महिला होमगार्ड व इतर पोलीस अधिकारी सहभागी होते. यावेळी या ठिकाणी काही ग्राहकांनाही अटक करण्यात आली आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.